आपल्या देशातील एका तरुण गणिताच्या शिक्षकानं एक स्वप्न पाहिलं आणि एक कंपनी सुरू केली. बघता बघता कंपनी जगभर पसरली, मोठं नाव झालं. जगभरातून या कंपनीत गुंतवणूक व्हायला लागली. मागील वर्षी त्या व्यक्तीकडे संपत्ती होती सतरा हजार पाचशे पंचेचाळीस कोटी रुपयांची, पण आता त्याची नेटवर्थ शून्य झाली आहे. त्या व्यक्तीचं नाव आहे बायजू रवींद्रन आणि कंपनीचं नाव आहे byjus. फोर्ब्सच्या बिलेनियर लिस्टमध्ये बायजू यांचा समावेश होता, परंतु मागील वर्षाच्या यादीत चार लोक बाहेर झाले, त्यात रवींद्रन यांचा समावेश आहे. नुकतंच ब्लॅक रॉकने बायजू यांचं मूल्य कमी करून एक दशलक्ष डॉलर केलं होतं. दोन हजार बावीस मध्ये हेच मूल्य होतं बावीस दशलक्ष डॉलर. आजची स्टोरी रवींद्रन बायजू यांची, जगातील सर्वात मोठी एज्युटेक कंपनी कशी काय बुडाली याची. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. दोन हजार चौदा साली भारतात केंद्रात सत्तापालट झाला आणि भारतामध्ये स्टार्टअपची झपाट्यानं वाढ झाली. त्या स्टार्टअप्समध्ये byjus हा सर्वात तेजस्वी तारा बनला. देशातील एज्युटेक सेगमेंटमधील ती पहिली युनिकॉर्न कंपनी होती. युनिकॉर्न म्हणजे अशी कंपनी ज्याचं मूल्यांकन एक अब्ज डॉलर्स आहे. कंपनीचे संस्थापक बायजू रवींद्रन यांना फोर्ब्सच्या यादीतही स्थान मिळालं, परंतु आता कंपनी डबघाईला आली आहे. कर्मचाऱ्यांचे पगार देण्यासाठी मालमत्ता आणि बायजूचे शेअर्स गहाण ठेवण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. बायजूची मूळ कंपनी थिंक अँड लर्न दोन हजार अकरा मध्ये बायजू रवींद्रन आणि त्यांची पत्नी दिव्या गोकुलनाथ यांनी सुरू केली होती. रवींद्रन यांनी कन्नूरमधील सरकारी अभियांत्रिकी महाविद्यालयातून बीटेक केलाय. त्याआधी त्यांनी एका शिपिंग कंपनीत काम केलं आणि नंतर दोन हजार पंधरा मध्ये बायजूची स्थापना केली आणि काही काळातच या कंपनीनं अभूतपूर्व यश मिळवलं. पहिल्याच वर्षी वीस लाखांहून अधिक विद्यार्थ्यांनी ॲपसाठी साइन अप केलं. सिक्वोया कॅपिटल याच्या नेतृत्वाखालील सिरीज बी फेरीत कंपनीने पंचवीस दशलक्ष डॉलर्सचा निधी उभारला. त्यानंतर हार्वर्ड बिझनेस स्कूलमधील केस स्टडी म्हणूनही कंपनीचा उल्लेख करण्यात आला. ही कंपनी ऑनलाईन व्हिडिओ आधारित शिक्षणावर भर देत असे. दोन हजार अठरा पर्यंत ही कंपनी देशातील पहिली एज्युटेक युनिकॉर्न कंपनी म्हणली होती. कोविडच्या काळात बायजूसने या सेगमेंटमध्ये सर्वोच्च स्थान मिळवलं. या काळात बायजूसचा विस्तार वेगानं झाला, पण कोविड संपल्यानंतर मात्र शाळा सुरू होताच कंपनीची परिस्थिती बदलली. आता ती कशी हे थोडं अजून डिटेलमध्ये सांगतो, ऐका. मार्च दोन हजार वीस मध्ये कोरोनामुळे लॉकडाऊन लागला, तेव्हा सगळं बंद होतं. तेव्हा लोक त्यांच्या घरी होते आणि इंटरनेटला चिकटून होते. कोविडच्या साथीमुळे शाळा बंद झाल्या तेव्हा मुलांनी एडटेक कंपन्यांमध्ये प्रवेश घेतला आणि अचानक बायजूसची प्रगती होण्यास सुरुवात झाली. कंपनीने एक वर्षाच्या आत बाजारातून एक अब्ज डॉलर्सपेक्षा अधिक गुंतवणूक मिळवली. या गुंतवणुकीमुळे त्यांच्या एक डझन प्रतिस्पर्ध्यांचं अधिग्रहण केलं.
आणि त्यांना बाजारातून बाजूला केलं. त्यात Aakash Educational Services, Great Learning and White Hat Junior सारख्या अधिग्रहणाचा त्यामध्ये समावेश आहे. असं करत करत ते मुलांसाठी कोडिंग क्लासपासून ते स्पर्धा परीक्षांची तयारी एकाच छताखाली करून देऊ लागले. जाहिरातींवर खर्च करण्यात सुद्धा ते मागे राहिले नाही. एक वेळ अशी होती की भारताच्या टीव्ही चॅनलवर सगळ्यात जास्त दिसणारा ब्रँड byjus होता. बॉलिवूड अभिनेता शाहरुख खान कंपनीचा ब्रँड अँबॅसेडर आहे. त्याचवेळी बायजूसच्या कोडिंग प्लॅटफॉर्म व्हाईट हॅट ज्युनियरचे ब्रँड अँबॅसेडर ऋतिक रोशन होते. इतक्यावरच कंपनी थांबली नाही आणि नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये एकीकडे कर्मचारी कपात सुरू असताना फुटबॉलपटू लिओनेल मेस्सीला ब्रँड अँबॅसेडर केला. त्याशिवाय भारतीय cricket control board, I C C, FIFA यांच्याबरोबर ब्रँडिंग पार्टनरशिप सुद्धा केली. जवळपास तीन वर्षांपर्यंत byjus बीसीसीआयची मुख्य प्रायोजक होती. फिफा वर्ल्ड कप दोन हजार बावीस ची प्रायोजक असलेली ती पहिली भारतीय कंपनी होती. सध्या बायजूसने तीन संस्थांशी त्यांची ब्रँडिंग पार्टनरशिप संपवली आहे. झालं असं की बायजूकडे स्वतःचे फारसे फंड्स नव्हते आणि ते इतर स्टार्टअप्स प्रमाणे व्हेंचर फंडिंगवर अवलंबून होते. कोविडच्या वाढीमुळे कंपनीला अति आत्मविश्वास आला. यामध्ये तीनशे मिलियन डॉलर्सच्या व्हाईट हॅट ज्युनियर डीलची बरीच चर्चा झाली. यानंतर त्यांनी आकाश एज्युकेशनल सर्व्हिसेस मिळवली. आकाश एज्युकेशनल सर्व्हिसेस हे भारतातील सर्वोत्तम पीएमटी आणि I I T प्रशिक्षण केंद्र म्हणून ओळखलं जातं. बायजूसने दोन हजार एकवीस मध्ये साडेनऊशे मिलियन डॉलर्समध्ये ही संस्था विकत घेतली. यानंतर बायजूसच्या अडचणी सुरू झाल्या. नोव्हेंबर दोन हजार एकवीस मध्ये बायजूने विदेशी बाजारातून एक पूर्णांक दोन अब्ज डॉलर्स कर्ज उभारलं. कंपनीने सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये त्यांचे निकाल जाहीर केले. त्यात कंपनीचा तोटा अठरा पटीने वाढून चार हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये झाला. मे दोन हजार तेवीस मध्ये बायजूसने डेव्हिडसन कॅम्पेनर सोबत दोन हजार कोटी रुपयांचा निधी गोळा केला. यानंतर जून दोन हजार तेवीस मध्ये बायजू परदेशातून घेतलेल्या कर्जाची परतफेड करण्यात अयशस्वी झाली. आता हे सर्व अचानक झालेलं नाही. डिटेलमध्ये बघितलं तर लक्षात येईल की सामान्य लोकांना वाटतं की byjus कंपनी वेगाने मोठी झाली आणि त्यांनी उत्तम कामगिरी केली, पण चांगली कामगिरी केली प्लस सबस्क्रिप्शन्स वाढले याचा कोणताच पुरावा नाही. आर्थिक वर्ष दोन हजार वीस ते एकवीस चा आर्थिक अहवाल जर पाहिला तर त्यांचं उत्पन्न स्थिर होतं आणि तोटा एकोणीस टक्केपर्यंत वाढलेला होता. बायजूसकडे कॅश फ्लोची समस्या मोठी होती. byjus कंपन्यांनी सातत्यानं बाजारातून पैसा उभा केला. असं म्हणतात की त्यांच्याकडे पैसा नसता तर त्यांचं पितळ याआधीच उघडं पडलं असतं. ग्राहकांना त्यांनी पैसे दिले नाहीत आणि कर्मचाऱ्यांना मशीन असल्यासारखं वागवलं. कंपनीचं व्हॅल्युएशन वाढवलं तरी पण व्हॅल्यू त्यांना वाढवता आली नाही. ही कंपनी भारतात कर्मचारी कपात करत आहे आणि कर्जाच्या प्रकरणात कायदेशीर लढाई लढत आहे. या डाऊनफॉलचं अजून एक कारण आहे. दोन हजार अकरा मध्ये बायजूस रवींद्रन यांनी स्थापन केलेल्या बायजूसला फेसबुकचे संस्थापक मार्क झुकरबर्ग यांच्या Chan Zuckerberg Initiative and Tiger Global and General Atlantic सारख्या प्रमुख इक्विटी कंपन्यांनी निधी दिला.
कोरोना काळात दीड वर्षांहून अधिक काळ शाळा बंद असल्यानं लाखो भारतीय विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षणाकडे वळावं लागलं आणि अचानक झालेल्या या बदलामुळे शिक्षण हे प्रगतीसाठी अत्यावश्यक गोष्ट असल्याचं मानणारे काळजीत पडलेले पालक बायजूससाठी महत्वाची बाजारपेठ ठरले. बायजूसचा सेल्स प्रतिनिधी घरी जायचा आणि मुलाला सर्व प्रकारचे कठीण प्रश्न विचारायचा, ज्यांची उत्तरं तो देऊ शकला नाही की मग महागडे प्रोडक्ट त्याला चिपकवायचे. पैसे नसतील तर कर्ज घेण्यासाठी byjus सुविधा उपलब्ध करून द्यायचे. वन टू वन कोचिंग आणि काउन्सिलिंग होईल हे प्रमुख आश्वासन होतं. आपल्या मुलाच्या प्रगतीबाबत फोन येईल आणि पालकांना वेळोवेळी माहिती दिली जाईल असं सांगण्यात आलं होतं. पण सुरुवातीच्या काही महिन्यांनंतर बायजूसने ग्राहकांच्या फोन कॉल्सला उत्तर देणं बंद केलं. याच मुद्द्यावरून भारताच्या ग्राहक न्यायालयाने बायजूसला परतावा आणि सेवांच्या कमतरतेशी संबंधित वादात ग्राहकांना नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिले आहेत. सेल्स एजंट्सनी आपली दिशाभूल केल्याचा आरोप असंतुष्ट पालक करतात. या गोष्टीची अत्यंत गरज असल्याचं भासवत त्या एजंट्सनी आपल्याला करारासाठी बोलवलं, पण या विक्रीच्या काही महिन्यांनंतर हे एजंट्स प्रतिसाद देईनासे झाले आणि रिफंड मिळणं कठीण झाल्याचं पालक सांगतात. एकदा विक्री झाली की पाठपुरावा करण्याबाबत एजंट फारशी तसदी घेत नाहीत असं खुद्द बायजूसच्या एका कर-, माजी कर्मचाऱ्याने सांगितलेलं होतं. याचा परिणाम असा झाला की डेलॉइट हॉस्किन्स अँड सेल्स या कंपनीने बायजूसच्या ऑडिटर पदाचा राजीनामा दिला. दोन हजार एकवीस बावीस या वर्षाची आर्थिक माहिती मिळत नसल्यामुळे ते कंपनीचा आर्थिक लेखाजोखा मांडू शकत नाहीये असं डेलॉइट तर्फे सांगण्यात आलंय. डेलॉइटने बायजूसला लिहिलेल्या पत्रात म्हटलं, आम्हाला आजपर्यंत ऑडिटबद्दल कोणतीच सूचना मिळालेली नाही, त्यामुळे आमच्या एकूण कामावर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कंपनीच्या ऑडिटर पदाचा आम्ही राजीनामा देत आहोत. त्यानंतर मग अनेक मोठे गुंतवणूकदार कंपनीतून बाहेर पडले. कंपनी बोर्डाच्या अनेक सदस्यांनी राजीनामा दिला. बायजूसमध्ये नोकर कपात सुरू झाली. या सगळ्यानं बायजूसचं कंबरडं मोडलं. त्यांना मीडियामध्येही अनेक वादांना सामोरं जावं लागलं होतं. या कंपनीला ईडीकडून चौकशीला सामोरं जावं लागल्याच्या बातम्या आल्या. परकीय चलन व्यवहारातील सुमारे नऊ हजार कोटी रुपयांच्या मनी लॉन्ड्रिंग बाबतही चौकशी त्यांची सुरू होती. आता बायजूसचे संस्थापक बायजू रवींद्रन यांना त्यांच्या मूळ कंपनीतील कर्मचाऱ्यांचे पगार देण्यासाठी त्यांची आणि त्यांच्या कुटुंबांची मालमत्ता गहाण ठेवावी लागण्याची बातमी होती. तसेच त्यांनी आपले सर्व शेअर्सही गहाण ठेवले असे समोर आले होते. एकेकाळी byjus जगातील श्रीमंतांच्या यादीत होती. दोन हजार तेवीस मध्ये त्यांच्याकडे सतरा हजार पाचशे पंचेचाळीस कोटी रुपयांची संपत्ती होती, परंतु आता त्याची नेटवर्थ शून्य झाली आहे. फोर्ब्स बिलेनियर इंडेक्स दोन हजार चोवीस मध्ये या संदर्भात माहिती देण्यात आली आहे. अजून एक विषय असा आहे की मागे नॅशनल कंपनी लॉ ट्रिब्युनलच्या बंगळुरू खंडपीठाने बीसीसीआयची एडटेक कंपनी byjus विरुद्ध दिवाळखोरीची कारवाई सुरू करण्याची विनंती मान्य केली होती. हे प्रकरण भारतीय क्रिकेट संघाच्या जर्सीसाठी byjus आणि बीसीसीआय यांच्यातील प्रायोजकत्व कराराशी संबंधित आहे. बीसीसीआयने एकशे अठ्ठावन्न कोटी रुपयांची थकबाकी वसूल करण्यासाठी बायजूसची मूळ company thick and learn private लिमिटेडच्या विरोधात गेल्या वर्षी याचिका दाखल केली होती. हे प्रकरण सोडवण्यासाठी byjus बीसीसीआयशी चर्चा करत आहे.
भारतीय क्रिकेट संघाच्या अनेक आंतरराष्ट्रीय दौरे आणि मालिकेनंतर बीसीसीआयने एकूण बारा इनव्हॉइसेसमध्ये थिंक अँड लर्न डिफॉल्ट केले आहे. बीसीसीआयने सांगितलं की एकवीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी बायजू पहिल्यांदाच डिफॉल्ट झाले होते. गेल्या वर्षी जानेवारीमध्ये बायजूसने बीसीसीआयला एकशे त्रेचाळीस कोटी रुपयांची बँक गॅरंटी जमा करण्याची परवानगी दिली होती. त्यानंतर बायजूसवर सध्या एकशे अठ्ठावन्न पूर्णांक नऊ कोटी रुपयांची थकबाकी आहे. आठ सप्टेंबरला दोन हजार तेवीस रोजी बीसीसीआयने दाखल केलेल्या केसेसची सुनावणी अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी झाली. दिवाळखोरी आणि दिवाळखोरी संहितानुसार कंपनीचे नियंत्रण आता सध्याच्या व्यवस्थापनाकडून कर्जदारांकडे सोपवले जाईल. या व्यतिरिक्त कंपनी कॉर्पोरेट दिवाळखोरी resolution process C I R P मध्ये असताना बायजूची कोणतीही मालमत्ता हस्तांतरित केली जाऊ शकत नाही. कंपनीचे संस्थापक बायजू रवींद्रन किंवा बोर्डाचे कोणतेही सदस्य या आदेशाविरुद्ध राष्ट्रीय कंपनी कायदा अपील न्यायाधिकरण N C L A T आणि नंतर सर्वोच्च न्यायालयात अपील करू शकतात. अलीकडच्याच प्रोसेसमध्ये कंपनीच्या गुंतवणूकदाराने स्वीकारलंय की त्यांची बायजूसमधील सुमारे चार हजार एकशे पंधरा कोटी रुपयांची गुंतवणूक बुडाली आहे. एडटेक कंपनीत त्यांची नऊ पूर्णांक सहा टक्के हिस्सेदारी होती. कोरोना काळानंतर जग पूर्वपदावर आलं. त्यानंतर बायजूसची वाढ थांबली. साथीच्या रोगावरील निर्बंध, राजकीय संघर्ष, व्याजदरात होणारी वाढ यामुळे byjus कंपनी अडचणीत आली. ऑनलाईन शिकवणीची मागणी कमी झाल्यानंतर कंपनीनं दोन हजार तेवीस मध्ये हजारो कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली. जून दोन हजार तेवीस पर्यंत फर्मला याच हजार कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकावं लागलं. कंपनीने नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये दोन हजार बावीसची ऑडिट केली. त्यातून कंपनीच्या आर्थिक स्थितीचं भयंकर चित्र समोर आलं. त्यात कंपनीनं शैक्षणिक व्यवसायात सुमारे दोनशे नव्वद दशलक्ष डॉलरचं नुकसान केल्याचं सांगितलं. इकॉनॉमिक टाइम्सनुसार बायजूसने दोन हजार तेवीसच्या आर्थिक परिस्थितीसाठी निर्धारित केलेली डिसेंबर दोन हजार तेवीसची अंतिम मुदत देखील चुकवली. रवींद्रन यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना पगार देता यावा यासाठी कुटुंबाची मालमत्ता गहाण ठेवली होती. फेब्रुवारीमध्ये परदेशी गुंतवणूकदार आणि संस्थापक रवींद्रन बैजू यांच्यातील वाद शिखेला पोहोचला. परदेशी गुंतवणूकदारांनी रवींद्रन यांना पदच्युत करण्यासाठी मतदान केलं. बायजूसच्या गुंतवणूकदारांनी एकामागोमाग एक काढता पाय घेतल्यानं कंपनीचं संकट वाढलं. जगातील सर्वात मोठे मालमत्ता व्यवस्थापक आणि फर्ममधील गुंतवणूकदार ब्लॅक रॉकने बायजूसचे मूल्य अंदाजे एक दशलक्ष डॉलर्स एवढेच ठेवल्यानंतर कंपनी आणखीनच अडचणीत आली. दोन हजार बावीस मध्ये हेच मूल्य बावीस दशलक्ष डॉलर्स इतके होते. आता ही कंपनी कधी संकटातून बाहेर हे हे सांगता येत नाही, पण आकाशचा I P O हा त्यांच्यासाठी गेम चेंजर ठरू शकतो. बायजूसची ही पडझड व्यवसायात आपल्याला काय करावं आणि काय नाही हे सांगते. तुम्हाला byjus कंपनीच्या यशापासून उद्ध्वस्त होण्यापर्यंतची केस स्टडी कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.